दहशतवाद्यांना कठोर कारवाई होण्यासाठी सर्वपक्षीय कल्याणकर यांनी राष्ट्रपती यांना निवेदन दिले. कल्याण तहसीलदार सचिन सेजल यांना निवेदन सुपूर्द. जम्मू काश्मीर पहलगाम येथे निष्पाप नागरिकांना आतंकवाद्यांनी जीवे मारण्याचा केलेल्या गुन्ह्याच्या विरोधात कल्याणच्या सर्वपक्षीय लोकांनी व कल्याणकर नागरिकांनी देशहितासाठी आपली एकता दाखवून सर्वांनी मिळून नुकतेच कॅन्डल मार्च काढले होते. आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी व भारतातून आतंकवाद्यांचा समूळ नष्ट करावे. त्या संदर्भात राष्ट्रपती यांना कल्याणचे तहसीलदार सचिन सेजल यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. या प्रसंगी माजी मनसे आमदार प्रकाश भोईर, कल्याण कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी सचिव नोवेल साळवे, कल्याण व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विजय पंडित, उबाठाचे रुपेश भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महिला आघाडीचे श्रीमती सत्यभामा जयस्वार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष संतोष रोगडे, प्रवीण गुंजाळ, रामदास वलसे पाटील, राजू पांडे, विशाल दामले, अशोक राजपूत, श्रीमती कुसुम गेडाम आणि मोठ्या संख्येने इतर पक्षातील पदाधिकारी व कल्याणकर नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्र म्हणजे मला वाटतं कोल्हापूरचे काही ते पर्यटक होते, त्यांना मुस्लिम त्या ड्रायव्हरनी त्यांना वाचवलं, सगळं हे केलं.
लोकांनी घराबिरात घेतलं.
आणि ते अक्षरशः तिथल्या मुस्लिम समाजाला फारच दुःख आहे त्या गोष्टीचं की कारण त्यांचा रोजीरोटी त्याच्यावरती.
रोजीरोटी आहे आणि तुम्हाला सांगतो तर काहीच नाही ना काश्मीरमध्ये, निसर्गाशिवाय काहीच काय करणार आहे ते?
काय नाही, काय नाही. आणि मला असं वाटतं की बऱ्याच वर्षानंतर ही घटना घडली अशी.
खूप वर्ष म्हणजे हा 10 वर्षाचा चांगला गॅप पडला. पूर्वी तुरळक हे व्हायचं.
आता तो ओपन केलं ना सगळ्यांसाठी, खरं खुलं केलं.
आता एवढे जितके लोक महाराष्ट्रीयन एवढे लोक जाऊन आले. माझे आई वडील पण मागच्या महिन्यात जाऊन आले. हा, सगळं आता
ते त्यांनाही लक्षात झालं असेल.
हा, मग ते सगळं हे होतं ना. म्हणजे.